आपण लहानपणी शाळेत अनेकदा वेगवेगळे प्रयोग केले असतील. लहानपणी शाळेत वर्गात शिक्षक शिकवत असताना आपण अनेकांनी डबे खाल्ल्याच्या आठवणी असतील. सध्या अशाच एका विद्यार्थ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतो आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या विद्यार्थ्यांनी दप्तरातून काढून चोरून वडापाव खाल्ल्याचं या व्हिडिओत दिसत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये सदर विद्यार्थ्याच्या बाजूला मुले बसलेली दिसत आहेत. एक विद्यार्थी आपल्या दप्तरातून वडापाव काढून खाताना दिसत आहे. तर त्यानंतर त्याचे लक्ष कॅमेऱ्याकडे जाते आणि तो कॅमेऱ्यात पाहून जे हावभाव करतो ते पाहून तुम्हीही थक्क व्हाल. या मुलाचा कॉन्फिडन्स पाहून तुम्हीही म्हणाल, आयुष्यात एवढा कॉन्फिडन्स हवा. दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओला नेटकऱ्यांकडून चांगली पसंती मिळत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत, तर अनेकांनी लाईकसुद्धा केलेला आहे. जेव्हा हा विद्यार्थी चोरून वडापाव खातो त्यानंतर तो पकडल्यानंतर त्याचे जे हावभाव आहेत ते सोशल मीडियावरती चांगलेच व्हायरल झालेले आहेत. तर काहींचं असं मत आहे की आजकालच्या शाळा पूर्वी ज्या शाळा होत्या त्याप्रमाणे राहिलेल्या नाहीत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.